तर बघा काय परिपत्रक, याच्यात काय म्हटलेलं आहे. विषय पवित्र प्रणाली अंतर्गत नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांना शिक्षण सेवकऐवजी शिक्षकपदी रुजून रुजू करून घेण्याबाबत. उपरोक्त विषयाचे संदर्भान्वये प्रणालीतील नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांना शिक्षण सेवकऐवजी शिक्षकपदी रुजू करून चौदा बारा दोन हजार बावीस रोजीचे पत्र पत्रान्वये निर निर्देश कार्यालयास प्राप्त आहे. सदर पत्राचे सोबत यासोबत संलग्नित करण्यात आलेले आहे. वरील प्रस्तुत प्रकरणी संदर्भ पत्रात नमूदप्रमाणे आपल्या स्तरावरून तात्काळ क करून अहवाल या कार्यालयात सादर करावे. तर बघा आता खाली काय पत्रक आहे. विषय पवित्र प्रणाली अंतर्गत नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांना शिक्षण सेवकऐवजी शिक्षकपदी रुजू करून घेण्याबाबत शिक्षण आयुक्तालय यांचं परिपत्र आहे. काय म्हटलेलं आहे? उपरोक्त संदर्भाने विषयान्वये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरती अंतर्गत नियुक्तीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारापैकी काही उमेदवार हे स्थानिक स्वराज्य संस्था अथवा शासन अनुदानित पदावर शिक्षकपदी कार्यरत होते. त्यामुळे त्यांचे यापूर्वी शालार्थ प्रणालीमध्ये शालार्थ I D उपलब्ध आहेत. अशा आता शिक्षक अशा शिक्षक कर्मचारी यांना संदर्भ क्रमांक तीनमध्ये नमूद केल्यानुसार संदर्भ क्रमांक दोनवरील शासन निर्णय दिनांक पंधरा नऊ दोन हजार अकरामधील अट क्रमांक एक व दोनची पूर्तता होत असल्यास त्यांना पुन्हा शिक्षण सेवक योजना लागू न करता रुजू झालेल्या पदाच्या वेतन श्रेणीतील मूळ वेतन देण्यात यावे. कोणत्याही परिस्थितीत सद्यस्थितीत त्यांच्या चालू असलेल्या वेतनास संरक्षण देण्यात येऊ नये. याबाबतचे आदेश प्राथमिक माध्यमिक शाळेतील शिक्षकांच्या बाबतीत संबंधित शिक्षणाधिकारी, उच्च माध्यमिक शाळेतील कर्मचारी यांच्यासोबत यांच्या बाबतीत विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी निर्गमित करावेत. वरीलप्रमाणे आदेश निर्गमित केल्यानंतर अशा शिक्षक कर्मचारी यांना नव्याने शालार्थ I D न देता यापूर्वीच्या शाळेवर डिटॅच करून नवीन शाळेच्या शालार्थ लॉगिनमध्ये अटॅच करण्याची कारवाई संबंधित वेतन पथकाने करावी. तर बघा अशा प्रकारे हे महत्त्वाचं परिपत्रक आहे. आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.